कलेट कलेट आणि कलेट आलेलं आहे कलेट आलेलं कलेट कलेट बघा कलेट बघा.
मित्रांनो, आपल्याला या भागामध्ये
आलंय, पाहू शकता तुम्ही. बिग साईज आहे.
लाखो पिल्लांना जन्म देणारा चिंबोरा.
कलेट आणि सारखा बघा, सारखा सारखा आला, सारखा. आणि कलेट बघा, गावठाचा कलेट. किंवा आत काम आणि सारखा आहे. ए तू मास धर. सारखा आहे. ए, सगळे कलेट, आके, आके. आणि पहिला कलेट कलेट आलाय, कलेट मला आलेलं कलेट. ए, कलेट, कलेट, आके, आके. आणि दुसरा कलेट. हं? ए, कलेट, कलेट, आके, आके, थांब, उठू नको, उठू नको. गेला, गेला. कलेट आहे, कलेट आहे. आम्हाला कलेट आला, कलेट बघा, कलेट कलेट. स- नमस्कार मंडळी, मी Tushar Mhatre तुमचं स्वागत करतोय माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी चालू आहे कलेटाना डबल एकदा. बघूया आज कलेटाना काय मिळतंय. चला आता निघलेलो आहे आम्ही जेटीवरशी बघा. चला आता जाऊ, चला बघूया आज कलेटाना काय मिळतंय. आता तयारी चालली कापर बांधण्याची बघा.
सगळं झोपलं मी आता काय झोपायला मला उठवायचं नाही ना, झोपायला गेला असतं.
उभा ठेवला.
पण ठेवले डांबरा झोपले इथं माझ्या पडला. सारखं झोपतो झोपतो
आलशी माणूस का मक्की फॉरला जाऊ काय मक्की कधी जावले दाखव. गांजी बघा, मक्कींच्या गांजी. पण सारख्याचा मांग टाकता हो. सारख्याचा मांग हे बघा, सारख्याचा मांग टाकलेला आहे काशाच्या बाजूलशी. चला बघूया. आता बावटा टाकू. पहिला मग झालेला बावटा बघा.
बावटा टाकलेला आहे. चला आता अजून एक मांग टाकू, मग दोन मांग टाकत आणि एकूण. आता दुसरा मांग टाकताव सरग्याचा. दुसरा मांग टाकलेला आहे. चला आता बघूया दुसरा मांग टाकतात ते. बदला लावून नसेल चान्स मिळत, बदला लावून चान्स नसेल मिळत. लांबर ये बघ. मग खूप चवरी आहे रे, मग काय नाही सर, सरायला पाहिजे. मग आता आपला मांग खपलेला आहे. मांगला असा दोन मांग टाकलेला ना मी सरग्याचं,
सवालाच आपले सवाल.
दोन मांग टाकले सरग्याचं. चाललो आम्ही खाली.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
सोबत माणसं बघा काश्याच्या खाली आलेत मांग.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
आता वाराला जातो आम्ही. चला जाऊ, चला आता बघूया काय येतंय. बघूया.
नाक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावर सायलीची, त्यावर निघाली सायलीची.
पहिले पुन्हा आलेलो आहो आपण तर पाटला टाकलेला वाराला येतो सारख्याचा मांग.
कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
वर या आता.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
आणि पहिला कलेट कलेट आले, कलेट मला आलेलं कलेट.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
आणि दुसरा कलेट आणि कलेट आलेला आहे आपल्याला. कार लाग्या.
लक्ष्मी हाराची दोरी दिसते लय भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी.
आणि दोन कलेट आलेला ना मला, दोन कलेट आले. पेन काय आहे?
सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
दोन आणि पेन काय बसलेला. काय नाही हो रे. सर्वेश साईडला टेक. एक पेन काय बघ सर्वेश, पेन काय सर, पेन काय सर. अरे बाजूला ठेव.
कारीगरीची चोली रेशमची, आणीन तुला मी भारी
घे लगेच.
अरे तू थांब रे, घाई नका
जरी,
ठेव दे तू घे.
करू.
आणीन तुला मी भारी जरी.
साईड खाली काय
पैठणी शालू अंगाव घालू, नसताना मोर त्याचे पदरावरी, नसताना मोर त्याचे पदरावरी, माझे मनान भरलीस कौरी.
ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे, शिव नका देऊ, शिव नका देऊ. कलेक्ट कर दे, कलेक्ट कर दे.
कलेट आहे, कलेट आहे, आम्हाला कलेट आला, कलेट बघा, कलेट. सर मग आली, मग आली, हटव. एकशे धरक, एकशे धरक, मास धर.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामंदी, कुलकुलतान झांजर पायामंदी.
बघा सगळं बोलून जाईल. हा साईडला काय माझे चालू. मास घे, मासवर मासवर चिव गेली बघ मंगरे सगळं.
उचटाचेची सँडल जोडीला चप्पल,
कले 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 कले
कलेट सारखा आहे बघ,
आणि तुला मी बाटाची, आणि तुला मी बाटाची.
सारखा सारखा बघा, सारखा.
माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी?
काय येतंय? काय आलाय?
माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली,
तीन कल, चार कलेट आणि एक सारखा. एक नाही
आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली,
पायशे ठेवा मध्ये, पायशे ठेवा किती अंतर?
आगो पापलेटवाली,
चार कलेट
ए पापलेटवाली,
हा येत असेल.
आय पापलेटवाली, ए पापलेटवाली, तू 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 पापलेटवाली,
हा तीनच आले ना कलेट. शिव नको देऊ
आगो पापलेटवाली.
ताई मी झाला हो रे.
अरे त्या पद्धतीने घेते पण घर तिकडे.
राहू दे, राहू दे, चल वर चाबरू नका. येईल तरी काय.
येईन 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 उठेल.
आता आमचा पहिला मंगवरून झालाय. आम्हाला चार चार कलेट. कलेट बघा, कलेट सारगा बघा, सारगा कलेट बघा.
चमचमीत
चला काटे. आता अजून एक मांगवारच आहे वाटाला टाकलेला, बघूया त्यान काय येतंय. नंतर येईल डबल टाकू माग. हे बघा आपला दुसरा मांग, दुसरा मांग घेतला आम्ही वाराला. दुसऱ्या मांगन बघूया काय येतंय. चला दुसरा मांग घेऊया. काय काय सरगा आहे, सरगा सरगा बघा, सरगा आला, सरगा.
रांडाचा भेटला काला मरतो रांडाचा लागेल.
पहिलाच सरगा. दुसऱ्या मांगाला दोन सरगा आला आपल्या ना. चला आता इलीच जाऊ मारायला, इलीच जाऊ झाला टाकायला. चला चला शंभर.
वारा बांधर
मी हा बांधलेला आहे.
वरून दाखवू तुम्हाला. दोन मग आपलं आता वरून झालं. दोन मंगाला मावरा बघा आपल्या आलेला. त्याला दाखवतो तुम्हाला दोन मांगाला काय काय आला. तर दोन मांगाचा मावरा बघा. कलेड कलेट कलेड बघा, चार कलेट आले आणि सर्ग आलेत चार. चला आता डबल आपण इलीचा पल टाकू. इलीला बघूया काय येत आहे. इलीला कलेटान हे कलेटांचं मागान ते इलीला आम्ही कलेटांचा माग टाकू. चला जाऊया आता काय मिळतं इलीला बघू. जाल टाकायची झाली ना सुरुवात. पॅसेंजर बघा स्पीड बोट. आता आम्ही कलेडाचा मांग मारताव. चला आता इलीला कलेडाचा मांग मारूया, बघूया काय येतं. चला आता कलेडाचा मांग टाकायला घेऊया आपण. चला पहिला मांग टाकलेला आहे कलेडाना.
वाढीव माझ्या दोन
झावली झावला.
टाका इकडची आडवे. पण जरा काय बघ, आहे बघू द्या. ही निघत कधी होती?
आमचा पहिला मांग टाकून झाला आता.
ही निघली पण अर्धी निघली, गांड पाची आपल्याला. लूट ते लूट.
तो आता चौथा मांग टाकून झालाय.
सारख्याच टाकलं का म्हणजे काय जातपर्यंत वर आपण. तर आमचा सहा मांग टाकून झालं बघ, सहा मांग टाकून झालं.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
बॉटला रिकामा गेले वन एक साईडचे. लास्टचा बावटा लास्ट एकूण त्याला टाकलेला आहे.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
तर सारग्याचं बघू, टाकलं तर टाकू दोन मांग. चला पाणी मारून घेता.
आख्याना बाळा आंबाड्यावर चांदणी त्यावय निघाली
चालूच असते.
चला आता आपण मांग मारायला जाऊ.
त्यावय निघाली सायलीची.
चला
कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरली सकौरी.
इलीचं मांग टाकलेलं ते आपण मारायला घेत आहोत. मी पहिला मांग घेतला वाराला. चला बघूया काय येतंय.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. लक्ष्मी हाराची दोरी दिसले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी.
गेली काठी, दुसरी काठी
सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरली सकौरी.
सगळे ठेव. चिंबोर आणि भोंडाचा आणि भोंडाचा आहे. तर बालदीन टाक सोरा. बिल्लासला कलेट आहे, कलेट कलेट आहे सारखं वय. कलेट घे पहिले, कलेट घे. झालं का नाही? कलेट घे, कलेट काय कलेट आहे दुनिया
सारी जरीची चोली रेशमची, आणीन तुला मी भारी जरी, आणीन तुला मी भारी जरी.
सारखं उठव. बिल्लासला बोलला.
पैठणी शालू अंगाव घालू, नाचताना मोत्याचे पदरावरी, नाचताना मोत्याचे पदरावरी, माझे मनान भरली सकौरी.
सर्वेस काय हा सारखा या. ए, जाई जाई लाका मार, लाका मार. आणि बाहेर आला. शिवना पण निघते ते. शिव शिवना नको देऊ, शिवने द्यावं आपल्याला. सर्वेस काय येते बघ, लक्ष ठेवत जा. आणि आपला एक मांग वरून झालाय. एक मांग बघा आपल्या ना दोन सर्ग आणि दोन कलेट आले लास्टला. बघूया बाजू. चला आता दुसरा मांग घेऊया आपण वाराला. तर एक मांग वरून झाला, तर दुसरा मांग वाराचा आहे.
चांदीची जोडवी मासोली वाणी, कुलकुलतान झांजर पायामंदी, कुलकुलतान झांजर पायामंदी.
जर येऊ. आता आपला चिंबोरा काढून झालाय, त्याला आता सोरू आपण
उचटाचेची सँडल जोडीला चप्पल, आणि तुला मी बाटाची, आणि तुला मी लाडाची माझे मनान भरलीस कौरी.
कावटाचा. तर सोरूया. चल
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
आणि कलेट आलेला आहे. कलेट पहिला कलेट आलेला आहे.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
आणि मग बघा मग आली मग.
आगो पापलेटवाली,
आणि सरगा उठा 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 एक तावरा काय
आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, ये पापलेटवाली,
सरगा आला सरगा. थांब निश्चय. आणि मग मग बघा मग जेलीफिश.
आय पापलेटवाली, ये पापलेटवाली, तू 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 पापलेटवाली, आगो पापलेटवाली.
कलेट आहे, कलेट आहे, कलेट आहे, कलेट आहे. एक सर्वे साका घे. यो बघ, यो बघ, येईल बघ आता सुटेल. आलेले कलेट, कलेट बघा, कलेट बघा. मग बघा मग जेलीफिश. मग बघा मग
काठी बॅग, काठी बॅग.
आणि मावर बघा. चला अजून आपलं चार मंगळवाराचा बघूया, चार मंगळ काय येतंय.
त्यांना आता एकच वाढत आहे त्यांना.
चला बघू काय येतंय.
हा मग मित्रांनो, आपल्याला या मागामध्ये तिसऱ्या जालामध्ये
याचा व्हिडिओ काय
आलाय,
पाहू शकता तुम्ही,
बिग साईज आहे.
लाखो पिल्लांना जन्म देणारा चिंबोरा.
आणि आता याला डबल अजून एक सोडता येऊ.
आणि बघा हे मागात आपल्या तिसऱ्या मागात एक कलेट आला, कवटाचा आहे कलेट बघा, कवटाचा कलेट, कवटाचा कलेट. चला तिसऱ्या मंगळवारतन बघूया. तिसऱ्या मंगाचा एक कलेट आलेला आहे तिसऱ्या मंगात, तर वार्तन बघूया. चला आणि एक कलेट बघा, कवटाचा कलेट. आणि शिंगाली, शिंगाली, शिंगाली
सर्वेस घे.
गारंट
कलेट आहे बघ.
कलेट आहे बघ. मग काय आणि मग जेलीफिश. आणि सारखा आहे. ए तू मास धर, सारखा आहे. आणि आलेलं आहे सारखा. आपला तर तीन जालावरून झाले, तीन मांग नंतर वरू. पहिला आम्ही तीन जाला टाकताव. बघूया तीन मागांचा मावरा बघा आम्हाला आले तीन तीन मागांचा मावरा बघा.
गावामध्ये आपला तुषार भाई पाच कलेट आलाय, पाच कलेट.
चला आपण आता तीन मांग टाकूया परत, बघूया तीन मांग टाकून. चला आता पाचवा मांग घेतो. पाणी बघ कसला काला आहे निव्वळ. सर्वेस घे, चल बुच. काल काल कल्लेट कल्लेट काय सगळा घ्या.
भांडू झालं, भांडू झालं.
आपल्याला पाकड
अरे काय बघत
ते दारा सुद्धा
अरे ए, कावरा नको बघू तू.
पाकड बघा पाकड.
बराडा देऊ एक जण करा काटा फड मार.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
काटा कार त्याचा.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
असं गले दिलं तर महाराष्ट्राचा नुकसान करशील. तुषार म्हातारी नाही.
नाक्यान आंबाडा आंबाड्यावर
सावन
आता दुसरा एक आम्ही मांग भरायला घेतलाय, बघूया ते मांगन काय येतंय.
चांदणी द्यावयनी सायलीची, द्यावयनी घातली सायलीची.
चला बघूया.
कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची गुडी तुझे कानामध्ये, मोत्याची गुडी तुझे कानामध्ये, माझे मनान भरली सकौरी.
<laughs> पाला पाला
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली.
कधी
वाली
लक्ष्मी हारा गोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान
किल्ल्यान भरोसा होता यो.
कलेट होता कलेट.
गौरी.
आता आमचा शेवटचा मांग राहिलाय. शेवटचा मांग आम्ही वरायला घेत आहोत. बघूया लास्टच्या मांगान काय येतंय. बघा, शेवटचा मांग वरायला घेतला. हे बघा, शेवटचा मांग वारतो आम्ही.
सारी जरीची फुली रेशमची, आणीन तुला मी भारी.
चला बघूया शेवटच्या मांगाने काय येतंय. हा बावटा आहे शेवटचा मांगाचा. लास्टचा मांग पण आपला वरून झालाय. लास्टच्या मांगान आपल्याला काय नाही आला.
टॉयलेट वाटत आपला.
चला आता घरी जाऊ आम्ही. चला पॅकिंग, आता पॅकिंग पॅकिंग. चला वरून जा. आता आम्ही चाललो घरी. आम्हाला मावरा बघा किती आलाय. आमच्या सर्व्यास सहा जणांचा मावरा बघा कलेट
देवाला सर्व दानक्या पीस.
एक बाकट.
दोन दोन बाकड आहे.
चला जाऊ, चला घरी आता.